ज्या मातीने त्यांना घडवलं त्या मातीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी ऊर्जा या मातीने मला देखील दिली आणि म्हणून नायगावच्या या मातीला देखील या ठिकाणी मी प्रणाम करतो या मातीसमोरही नतमस्तक होतो आमच्या सरपंच ताईंनी प्रस्तावना केली आणि ताईंनी प्रस्तावना करत असताना काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या माझ्या मनात होतं की जयकुमार भाऊंना सांगावं की तुम्ही या विभागाचे मंत्री आहात त्यामुळे आता ताईंच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे पण मी सांगायच्या आधीच जयकुमार भाऊंनी माझ्या मनातलं ओळखलं आणि या ठिकाणी सांगितलं की आमच्या सरपंच ताईंना पुढच्या कार्यक्रमामध्ये या मागण्या कराव्या लागणार नाहीत त्या मागण्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतील खर तर भुजबळ साहेबांनी नायगावच्या या विकासाचा इतिहास सांगितला दुर्दैवाने इतकं महत्वाचं पवित्र स्थान हे दुर्लक्षित राहिलं होतं कुठेतरी खंडित होत होतं आणि भुजबळ साहेबांच्या ते लक्षात आल्यानंतर त्याचं पुनर्निर्माण झालं पाहिजे रिस्टोरेशन झालं पाहिजे हा प्रयत्न त्यांनी सुरू केला आणि बुजबा साहेब तुम्ही शेअर म्हटला म्हणून मी शेअर म्हणतो तुमच्याकरता ही चला था जाणीबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत पण मी तुमचं याकरता अभिनंदन करीन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही याचं कारण एक ग्रामविकास मंत्री दुसरे पीडब्ल्यू डीचे मंत्री तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री चार चार मंत्री ठीक आहे काय दाखव द्या दाखव द्या हा दाखवा दाखवा दाखवून द्या दाखवून द्या हो ठीक आहे ठीक आहे चल बरं बरं बर ठीक आहे ठीक आहे तुम्ही नंतर मला भेटा या त्यांना घेऊन या मला भेटायला घेऊन या त्यांची काही व्यथा असेल ऐकून घेऊ या घेऊन या मागे त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत हो या या अरे घेऊन या ताई त्यांना शांतपणे घेऊन या या काही काय करत नाही कोणी काही करत नाही घेऊन या काही त्यांची व्यथा आहे घेऊन या घेऊन या घेऊन या तर आता चार चार काही काय नाही ताई आहेत त्यांचं काहीतरी निवेदन आहे ठीक आहे त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही अडचण येईल पण पन, निश्चितपणे या विकासा करता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपलं सरकार थांबणार नाही हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो या देशावर आणि या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्री आई फुले यांचे जे उपकार आहेत हे आपण कधी विसरूच शकत नाही ज्या काळामध्ये समाजाने सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार नाकारला आणि स्त्रियांना जनावरांपेक्षाही वाईट वागणूक मिळेल एखादी वस्तू आणि स्त्री याच्यामध्ये कुठलंही अंतर नाही अशा प्रकारची समाजाची अवस्था तयार झाली होती समाज रसातळाला चालला होता हा समाज संपला असता अशा अवस्थेमध्ये समाज होता त्यावेळी खऱ्या अर्थानं या समाजामध्ये विषमता दूर करून समतेचं बीजारोपण झालं पाहिजे आणि समाजातल्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे याची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये केली आज आपल्याला सोपं वाटत आहे पण आपण जेव्हा इतिहासात पाहतो ज्या प्रकारचा विरोध ज्या प्रकारचा उपहास हा सावित्रीबाईंना त्या काळामध्ये सहन करावा लागला शिवा शाप सहन करावे लागले त्या ठिकाणी शेणाचे दगडाचे गोळे सहन करावे लागले अतिशय वाईट वागणूक सहन करावी लागली पण त्यांच्या मनामध्ये एकच संकल्पना होती की माझ्या स्त्रियांना मी या अवस्थेमध्ये जगू देणार नाही कारण त्यांच्या मनात हे पक्क होतं की शिक्षणाचा अभाव यामुळे समाज गुलामगिरीकडे चाललेला आहे आणि या गुलामीतनं आणि गुलामगिरीच्या मानसिकतेतनं स्त्रियांना आणि समाजाला बाहेर काढायचं असेल तर मला शिक्षण त्यांच्यामध्ये रुजवावं लागेल आणि महात्मा ज्योतिबा फुले हे हिमालयासारखे त्यांच्या पाठीशी उभे होते आणि त्यातनं खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा विषय असेल किंवा विधवांच्या पुनर्विवाहाचा विषय असेल केशवपनाची वाईट प्रथा बंद करण्याचा विषय असेल ज्या ज्या प्रथा महिलांना महिला म्हणून जगण्याकरता त्या ठिकाणी थांबवत होत्या त्या, त्या सगळ्या प्रथांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योती त्यांनी पेटवली आणि समाजामध्ये परिवर्तन करून दाखवलं खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले तर युग प्रवर्तक होते ते द्रष्टे होते त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही त्यांनी केलं जे लिहिलं जे सांगितलं जे करून दाखवलं सगळ्या गोष्टी उत्तमच केल्या पण हे सगळं करत असताना एक गोष्ट जी त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे ज्यावेळी त्यांना विचारलं की आपण सावित्रीबाईंच्या मागे उभा होतात म्हणून सावित्रीबाई हे करू शकल्यात त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले हे खरं नाही आहे अनेक चळवळी अशा आहेत की ज्या चळवळींमध्ये सावित्रीबाई माझ्या पुढे होत्या त्यांच्या पाठीशी मी होतो त्यांच्यामुळे त्या चळवळी मी करू शकलो किंबहुना माझही नेतृत्व त्या चळवळींमध्ये हे सावित्रीबाईंनी केलं हे सांगण्याचं धारिष्ट देखील महात्मा ज्योतिबा फुलेंमध्ये होतं आणि म्हणूनच यांचं जे चरित्र आहे ते आपल्याला प्रेरणा देणार आहे आज खरं म्हणजे कोणीही एका भाषणामध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करू शकत नाही पण जी थोर माणसं असतात जी युगप्रवर्तक असतात त्यांचं कार्य कधी संपत नसतं ते त्या त्या काळानुसार ते कार्य लोकांमध्ये रुजवत राहायचं असतं आणि म्हणूनच आज आपण ज्यावेळेस स्मारक बनवण्याचा निर्णय करतो स्मारक हा केवळ पुतळ्यापुरतं मर्यादित नाही आहे पुतळे तर आपण अनेक करतो त्या पुतळ्यांवर जाऊन आपण त्यांचं स्मरण देखील करतो पण स्मारक पुतळ्यांसोबत विचारांचं देखील झालं पाहिजे आणि म्हणून जी संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली आमच्या सरपंच ताईंनी सांगितलं जयकुमार भाऊंनी सांगितलं भुजबळ साहेबांनी सांगितलं सगळ्या आपल्या मंत्र्यांनी सांगितलं मागच्या काळामध्ये आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्ही या ठिकाणी स्मारक करू अशी घोषणा केली होती त्यानिमित्ताने आता आराखडा तयार झाला या आराखड्याचं सादरीकरण आत्ताच आमच्या पुढे झालेलं आहे आणि मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा बरोबर पाच वर्षाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल त्या द्विशताब्दी पूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे जिल्हाधिकारी तुम्हाला मी जबाबदारी देतो यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं ही दहा एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू केला त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ मी असेल शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा बघा पाच वर्षांनी दोन गोष्टी होणार एकीकडे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची द्विशताब्दी सुरू होणार आणि त्याचवेळी देशाच्या लोकसभेमध्ये आणि देशाच्या विधानसभेमध्ये महिला लोकप्रतिनिधींना आरक्षण मिळाल्यामुळे तेहतीस टक्के महिला या खासदार होतील आणि या आमदार देखील होतील त्यामुळे हळूहळू सावित्री आईंच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशातही महिला राज्य येण्याकडे आपण सगळे वाटचाल करतो याबद्दल मला अतिशय आनंद आहे आज आपण महाज्योतीच्या माध्यमातनं अनेक योजना सुरू केल्या आणि मला अतिशय आनंद आहे आत्ताच आम्ही महाज्योतीच्या स्टॉलवर आमच्या एका मुलीचं त्या ठिकाणी स्वागत केलं महाज्योतीच्या माध्यमातनं प्रशिक्षण घेऊन एम पी एस सीमध्ये पहिल्या क्रमांकाने ती पास झाली तिचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आपल्या सरकारने एकीकडे महिलांकरता मुलींकरता मोफत शिक्षणाची योजना सुरू केली लाडकी बहीणसारखी योजना सुरू केली वेगवेगळ्या प्रकारे आमच्या महिलांना त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी लखपती दिदी ही एक संकल्पना मांडली आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात अकरा लाख झाल्या आता पंधरा लाख झाले आहेत पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पन्नास लाख आमच्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी त्या ठिकाणी बनवायचं आहे लखपती दिदी म्हणजे एकदा लाख रुपये कमवले असं नाही दर वर्षाला जी एक लाखापेक्षा जास्त रुपये कमावते स्वतःच्या भरोशावर तिला लखपती दिदी म्हणतो अशा प्रकारच्या अनेक लखपती दिदी आपल्याला या ठिकाणी घडवायच्या आहेत आणि म्हणून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचं जे जी जिवंत स्मारक आहे ते म्हणजे एक सक्षम अशा प्रकारचं आमच्याकडच्या महिला आमच्या मुली या समाजात वावरताना आपल्याला जेव्हा पाहायला मिळतील त्याचवेळी आपण क्रांती ज्योतींचं स्वप्न पूर्ण केलंय असं आपल्याला म्हणता येईल आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करतो की स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण भुजबळ भिडेवाड्याचा उल्लेख केला आता त्यातल्या सगळ्या अडचणी संपल्या आहेत पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालंय तिथे त्यांचं जे घर आहे ते घर आणि असं एक एकत्रित स्मारक करावं निश्चितपणे त्याचाही विचार करून त्याचाही आराखडा आपण तयार करू आणि अरणच्या संदर्भात आपण सावेसाहेब त्याचा आराखडा तयार केलेलाच आहे त्याला अवर्ग तर आपण ऑलरेडी दिलेला आहे आता त्याचाही पाठपुरावा करून अरणमध्ये देखील आपल्याला ज्या काही सोयी करायच्या आहेत त्या निश्चितपणे आपण करू आणि मी विश्वास देतो की आपला समाज आपलं राज्य आणि आम्ही सगळे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो सन्मार्ग दाखवलेला आहे जो समतेचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालत समाजातल्या शेवटच्या माणसाचा विकास होत पर्यंत सातत्याने काम करू एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय ज्योती जय क्रांती धन्यवाद आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त